मित्रांनो, उद्या बुधवार मकर संक्रांत आहे. नवीन वर्षाचा हा पहिला आणि मोठा सण मानला जातो. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. घरातल्या सगळ्यांनी हे करावे. जेही आजार, रोग, व्याधी, बाधा, नजरदोष, ज्या अडचणी आहेत, वाईट शक्ती आहेत, राहू केतूचा वास आहे, सगळं काही याने नष्ट होतं. मित्रांनो, मकर संक्रांतीचा हा सण आपण सगळेच लोक उत्साहात साजरे करतो. म्हणून सकाळी लवकर उठावे, अंघोळ करावी, सूर्याचे दर्शन करावे, सूर्याला अर्घ्य द्यावे आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करावी. परंतु अंघोळ करण्याआधी सगळ्यांनी आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी थोडी तीळ टाकायची आहे. सफेद रंगाची तीळ जी तिळगुळच्या लाडूसाठी किंवा तिळगुळ वाटण्यासाठी आपण आणतो, ती चिमूट चिमूटभर तीळ प्रत्येकाने बकेटमध्ये, बादलीमध्ये टाकायची आहे आणि मग अंघोळ करायची. भरपूर ठिकाणी तीळ वाटून अंगाला लावली जाते. तीळ वाटून त्याची पेस्ट केली जाते आणि ती उटण्यासारखी अंगाला लावली जाते. तुम्ही तसं करत असाल तर तसं केलं तरी काही हरकत नाही. पण अंघोळीच्या पाण्यामध्ये पवित्र सण आहे म्हणून आपण सुद्धा पवित्र व्हावं. तिळाची खूप जास्त या दिवशी मान्यता असते. तीळ या दिवशी आंघोळीच्या पाण्यात टाकली तर सर्व इडापिडा नष्ट होतात, बाधा नष्ट होते, नजरदोष नाहीसा होतो, आजार व्याधी दुखणं नष्ट होतं, राहू केतूचा वास, सगळं काही वाईट जे आहे आपल्यावर सुरू, आपल्या परिवारावर जे सुरू, ते नाहीसं होतं. म्हणून प्रत्येकाने आपल्या पाण्यामध्ये, अंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी उठल्यावर चिमूट चिमूटभर तीळ टाकून आपण अंघोळ करायची आहे. न विसरता उद्या 14 जानेवारीच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी हे काम तुम्ही नक्की करावे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.